कम्युनिकेशन द्वारा द मोबाईल स्पेस घेऊन येत आहे धमाका ऑफर्स आयफोन सह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हम खास आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईल वर तीस टक्क्यांचा डिस्काउंट शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी द मोबाईल स्पेस या शोरूम आजच भेट द्या तुम्हाला सोने खरेदी करायचा आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्स मध्ये

डोळ्यासमोर धरून आम्ही भारतीय जनता पार्टी खानापूर तालुक्याच्या वतीने विटा येथे दिनांक पाच सात दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता भाजप कार्यकर्ता भव्य संवाद मेळावा आयोजित केलेला आहे त्या संवाद मेळाव्यासाठी महाराष्ट्राचे नेते आमदार गोपीचंदी पडळकर साहेब माजी सभापती रमानंदी पडळकर साहेब आणि भारतीय जनता पार्टीचे सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष मान्य सम्राट बाबा महाडिक उपस्थित राहणार आहे त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही खानापूर तालुका आणि विटाशहर याच्या वतीने भव्य असा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता संवाद मेळावा आयोजित केलेला आहे या मेळाव्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टी खानापूर तालुक्याच्या वतीने सर्व ग्रामस्थ भाजपचे कार्यकर्ते सर्व पदाधिकारी यांना आम्ही आवाहन करतो आहे की शनिवार दिनांक पाच रोजी सायंकाळी साडेसहा वाजता सर्वांनी हा कार्यक्रम ताकदीने पार पाडण्यासाठी आपली उपस्थिती दाखवची आहे येताना सर्वांनी आपल्या जवळचे सर्व लोक ह्या कार्यक्रमासाठी घेऊन यायचं आहे असं आम्ही आपल्याला या पत्रकार परिषदेच्या वतीने माध्यमातून आम्ही आवाहन करत आहे आणि या कार्यक्रमादरम्यान आव आगामी संदर्भाने रणनीती आखण्याची आहे त्यावेताने जे कोण उत्सुक असतील ज्यांना कोणालाही करायचे आहे सुद्धा या कार्यक्रमासाठी अवश्य हजर राहण्याचं आहे आणि घोमर असं आमदारसाहेबांचं मार्गदर्शन ऐकण्याचं आहे ही सर्व उद्देश ग्राह्य धरून आणि जे कोणी नवीन प्रवेश केलेला आहे त्यांचाही या वेताने यात सत्कार व्हावा या उद्देश ग्राह्य धरून आम्ही दिनांक पाच रोजी भाजपचा कार्यकर्ता भव्य संवाद मेळावा आयोजित केलेला आहे त्याला सर्वांनी हजार राहावे असं मी आपणास या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आवाहन करत आहे नमस्कार विटा शहर भाजपाच्या वतीने दिनांक पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी संवाद मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे आमच्या वरिष्ठांनी दिलेल्या आदेशानुसार येथे विटा शहरामध्ये भाजपचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणण्याच्या दृष्टीने रणनीती ठरवण्यासाठी सदरचा मेळावा आयोजित केलेला आहे तरी विटा शहरातील सर्व इच्छुक उमेदवार आणि सर्व कार्यकर्ते आणि सर्व भाजपप्रेमींनी सदरच्या मेळाव्याला उपस्थित राहावे अशी मी विटा शहराच्या वतीने सर्वांना आवाहन करतो पाच जुलै रोजी सायंकाळी साडेसहा वाजता जैन मल्टीपर्पज हॉल मायनी रोड विटा येथे भाजपचा भव्य असा मेळावा होत आहे काही दिवसापूर्वी मी आणि विट्याचे मयुरीश गळवनी यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर आम्हाला तसा कुठला मोठा कार्यक्रम करता आला नाही आणि आता तोर्तास येणाऱ्या पुढच्या नगरपालिका असतील जिल्हा परिषद समिती असतील त्याच्या निमित्ताने आम्ही असं ठरवलं की आमचा प्रवेश आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका याचं निमित्त साधून येणाऱ्या पाच जुलै रोज एक भव्य असा आम्ही मेळावा भाजपचा घेत आहे सध्या बल आलीडच्या आठ पंधरा दिवसामध्ये असं वातावरण करण्यात आलं की भाजपचा गट या तालुक्यामध्ये थोडा कमी झाला किंवा फारशी ताकद राहिली नाही आम्ही या येणाऱ्या मेळाव्यामध्ये ही ताकद आम्ही आमचे दाखवून देणार आहोत आणि कधी नव्हे ते आज उटा न, उटा भाजप असू त्या खानापूर तालुक्यातला भाजप सुध्या आज आम्ही एक संघानं एक दिलानं हा भाजपचा मेळावा ताकदीने पार पाडणार आहोत आणि या खांदापूर तालुक्यामध्ये चांगला मेसेज भाजपच्या वतीनं आम्ही देणार आहोत आणि या कार्यक्रमासाठी आपले महाराष्ट्राचे नेते गोपीचंदी पडळकर साहेब हे शोषित वंचित आणि बहुजनाचे नेते आहेत ज्यांचं काम आज महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात पोचलंय त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज हा मेळावा घेत आहोत त्याचबरोबर माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडगर साहेब तसेच आपले सांगली जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सम्राटजी महाडिक यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही हा कार्यक्रम पार पाडत आहोत तरी माझे तमाम तालुक्यातील विट्या जनते विट्यातील जनतेला माझं आव्हान आहे तुम्हाला हेच निम, निमंत्रण समजून हाच निरोप समजून आम्ही जास्तीत जास्त लोकांच्याकडून प्रयत्न पोचायचा प्रयत्न करतोय तर तरी आम्ही काही पोहोचलो नाही आमच्या लेखांना पगार तुमच्यावरून पोहोचलो नाही तर हेच निमंत्रण समजून तुम्ही या कार्यक्रमाला याच आहे आणि या कार्यक्रमाची ताकद आणि शोभा आहे एवढी विनंती करतो आज भाजपची ताकद दाखवण्यासाठी तुम्ही हा मेळावा घेता यापूर्वी तुम्ही भाजपमध्ये होता आता परत घर वापसी केली काय झालं होतं असं ते छोटे मोठे समज गैरसमज होते ते आमचे मिटून गेले त्यामुळेच माझं मी आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी स्टार न्यूज मराठी युट्यूब चॅनेल आता आत्ता सबस्क्राईब करा